उजनी लाभ क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांची बैठक या ठिकाणी झालेली आहे उजनी लाभ क्षेत्रातले बरेचसे या ठिकाणी विविध संस्थांचे पदाधिकारी आजी माजी सर्व पदाधिकारी तसेच या जलसंपदा विभागातून काही निवृत्त सुद्धा अधिकारी या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित होते आणि उजनी धरणावर या अनेक योजना या ठिकाणी कार्यान्वित आहेत उपसा सिंचन योजना आहेत अनेक उजवा डावा कालव्याच्या सर्व कॅनलद्वारे पा पाणी असेल बोगद्यातून पाणी असेल आणि नदीतून पाणी सोडण्याचं असेल तर या योजना कार्यान्वित होण्यासाठी ज्या ज्या तालुक्याला जेवढा जेवढा त्यांचा वाटा आहे तो पहिल्यांदा गेला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण ज्याला ज्या तालुक्याला जर तो वाटा मिळत नसेल तर त्या तालुक्याच्या वतीनं आपण भांडलं पाहिजे आणि टेल टू हेड हाही धर्म आहे आणि हा नियम आहे धर्म आहे हा धर्म पाळला पाहिजे टेल टू हेड जसं उजनीपासून खाली अक्कलकोटपर्यंत पाणी जाण्यासाठी या ठिकाणी सर्व शेतकरी सकार्य करतात तसंच या निमित्तानं वरच्या धरणापासून आपल्या उजनी धरण हे शेवटचं आहे ह्याचासुद्धा नियम या ठिकाणी पाळला पाहिजे ह्यासुद्धा या, या गोष्टीवरतीसुद्धा चर्चा आज या ठिकाणी या निमित्तानं झालेली आहे आणि नक्कीच यापुढच्या कालावधीत सर्व संघटना सर्व शेतकरी या निमित्तानं या सगळ्या गोष्टीचा विचार करून या पुढील मागण्या कारण आज या ठिकाणी प्राथमिक स्वरूपाची औपचारिकता बैठक आहे तर ही बैठक विस्तृत या पुढच्या कालावधीत नक्कीच होईल आणि उजनी धरणातील सर्व लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी नक्कीच याची वाटचाल चालू होईल नक्कीच जसं आम्ही खाली बांधतोय म्हैसाळची योजना असेल उजनीची आ, कालवा असतील किंवा नदीच्या पात्रातून असेल टेल टू हेडसाठी आम्ही जसं भांडतोय तशा पद्धतीनं नक्कीच मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कानावर घालून शंभर टक्के वरच्या धरणातून ते उजनीचं आपलं महाराष्ट्रातलं शेवटचं धरण आहे तर या धरणं अगोदर भरलं पाहिजे त्यानंतर वरची धरणं भरत गेली पाहिजेत ही मागणी शंभर टक्के करणार आम्ही